योजना कल्याणकारी सर्वसामान्यांच्या दारी ही संकल्पना हाती घेऊन बागणी तालुका वाळवा इथं शिवसेना शिंदे गट महिला आघाडीच्या वतीनं हळदी कुंकू समारंभ संपर्क प्रमुख सौ सुनीता मोरे यांच्या अध्यक्षतेखाली नुकताच संपन्न झाला. बागणी येथील आनंद हॉल या ठिकाणी सांगली जिल्हा महिला शिवसेना आघाडीच्या वतीनं योजना कल्याणकारी सर्वसामान्याच्या दारी ही संकल्पना घेऊन महिलांना सक्षम बनवणाऱ्या योजनांची माहिती ही देण्याकरिता इथं हळदी कुंकू समारंभ पार पडला. यावेळी सांगली जिल्हा संपर्क प्रमुख सौ सुनीता मोरे, महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख अंजली खांडेकर, वाळवा तालुका प्रमुख प्रणाली लोंढे, उपजिल्हा प्रमुख उमाकांत कार्वेकर, सांगली शहर प्रमुख राणी कमलाकर, माहिती कक्ष प्रमुख हर्षल माने, अविराज पवार आदी उपस्थित होते. N T V news Marathi, Sangli.
Walwa तालुक्यातील बागणी येथे आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि शासन आपल्या दारी या MAHARASHTRA सरकारच्या शासनाच्या योजनांचा आम्ही आज या ठिकाणी महिलांना मार्गदर्शन केलं. या ठिकाणी हळदी कुंकवासाठी या मतदारसंघातून बऱ्याच महिला या ठिकाणी उपस्थित होत्या. या आमच्या या ठिकाणच्या आमच्या धडाडीच्या नेत्या प्रणालीताई लोंढे यांनी या कार्यक्रमाचं संयोजन केलं होतं. या कार्यक्रमाला अंजलीताई खांडेकर, राणी कमलाकर, राजश्री शिंदे आणि या भागातील समस्त महिला मोठ्या संख्येनं बचत गटाच्या माध्यमातून या ठिकाणी आलेल्या होत्या. महिला शक्ती बचत गटावर MAHARASHTRA चे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितले की महिला ही सशक्त झाली पाहिजे. महिलांचं सक्षमीकरण करायचं असेल तर या महिलांना बचत गटाच्या माध्यमातून उद्योगाला आपण चालना दिली पाहिजे आणि उद्योग उभा करायचे असतील तर गट बांधून या महिलांना शासनाच्या योजनांचे उपयोग करता आला पाहिजे. या पद्धतीचं MAHARASHTRA चं सरकारचं धोरण आहे. ते धोरण आम्ही या आज ठिकाणी या ठिकाणी शासन आपल्या दारी या माध्यमातून महिलांना त्याचा मार्गदर्शन केलं आणि महिलांचाही या योजनेला मोठा प्रतिसाद आहे. येणाऱ्या काळामध्ये या पूर्ण वाळवा तालुक्यामध्ये महिला शक्तीगट बांधण्यासाठी प्रणालीताई, अंजलीताई या सक्षमपणे काम करतील अशी खात्री आहे.